नमस्कार, ज्योतिस कॉर्नरमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चमचमीत मसालेदार वांगी. त्याच्यासाठी इकडे मी वांगी घेतलेली आहेत. थोडी मोठीच वांगी घ्यायची आहेत. अशा पद्धतीने साफ करून घ्यायचे आहेत. दोन भाग करून असे आपल्याला वांग्याचे लांब लांब काप करून घ्यायचे आहेत. अगदी देठापर्यंत आपल्याला वांग्याचे काप करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि वांगी कापत असताना बाजूलाच भांड्यात पाणी ठेवायचं, त्याच्यामध्ये वांगी ठेवायची, नाहीतर वांगी काळी पडू शकतात. आता सर्व वांगी कापून झालेली आहेत. मी आता ही पाण्यातून काढलेली आहेत. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हा मी आगरी मसाला घातलेला आहे दीड चमचे, तुम्ही तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. गरम मसाला पावडर घातलेली आहे. आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. हे खोबऱ्याचं वाटण आहे, भाजलेला खोबरा आहे, त्याचं वाटण केलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व वांग्यांना हे मसाले लागले गेले पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एका साईडला मी एका भांड्यामध्ये तेल घालत आहे. इथे दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. त्याच्यामध्ये तीळ घातलेले आहेत. तेलावर तीळ छान असे परतवून घ्यायचे आहेत. गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला तीळ तळून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्यांचे दोन भाग करून घेतलेले आहेत मी. आता याच्यामध्ये थोडं मी आगरी मसाला घातलेला आहे. वांग्यामध्ये ऑलरेडी घातलेला आहे, नाही घातलं तरी चालेल, पण मी घातलेला आहे. आता याच्यामध्ये आपण ही सर्व वांगी घालायची आहेत. आता सर्व मसाले किंवा मीठ जे जे इंग्रेडियंट्स आपल्याला पाहिजे होते ते सर्व वांग्यामध्ये ऑलरेडी मी मिक्स केलेले आहेत. त्याच्यामुळे आता वरून काही घालायची गरज नाही. आता छान असे हे मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटानंतर मी झाकण काढलेले आहे. पुन्हा हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. ऑलरेडी सगळे मसाले याच्यामध्ये पडले गेलेले आहेत. तर आता फक्त ही वांगी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी प्रत्येक दीड दोन मिनटं झाकण ठेवून पुन्हा उघडून पुन्हा हे आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला दोन ते तीन वेळा ही प्रोसेस करायची आहे. तुम्ही बघू शकता वांगी थोडी नरम पडलेली आहेत. पुन्हा एकदा आपल्याला झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. आता पुन्हा मी याला झाकण ठेवून देत आहे. वांगी अजून थोडी शिजू द्यायची आहेत. आता तुम्ही बघू शकता वांगी मस्त अशी शिजली गेलेली आहेत, एकदम व्यवस्थित शिजली गेली आहेत. आता याच्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालत आहे. आता आपली ही चमचमीत मसालेदार वांगी तयार आहेत. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.